बांधवाच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील दोन मोहरके, आपलं नेतृत्व आदरणीय प्राध्यापक हाके सर आणि दुसरे मोहरके नवनाथ आबा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली आज बीडकरांनी या ठिकाणी एक छोटेखानी बैठक बोलवण्यात आलेली आहे. इथल्या सर्व आयोजकांचं मी एक बंजारा समाजाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्र हो, आपण एखादी आपल्या भांड्याला भांडं कोणतरी म्हणलं ते वाजत राहणार आहे. या ठिकाणी साडेतीनशे ते पावणे चारशे जातीला एकत्र घेऊन पुढं जाणारा नेता म्हणजे खूप मोठं त्याला एक हिंमत लागते, एक डेअरिंग लागते आणि ती डेअरिंग या ठिकाणी आदरणीय हाके सर आणि वाघमारे सरामध्ये निश्चितच आहे. त्याचं कारण असं आहे की यांच्या पाठीमागं आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, संजय राठोड असतील, असे अनेक जे आपले ओबीसीचे नेते आहेत आपल्या समाजाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. मित्रांनो, आपल्याला त्या गोष्टी काढायच्या नाही, कोण कोणासाठी बोललं, कोणत्या जातीवर बोललं, कोण कशासाठी, तो विरोधकाचं काम आहे. पण काल परवा दिवशी महाराष्ट्र सरकारने, मी या ठिकाणी निश्चितपणे सांगतो, मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पण या ठिकाणी जर ओबीसी समाजावर अन्याय जर होत असेल तर आपल्याला सगळ्यांना सामोरे जावं लागणार आहे. मित्रांनो, काल महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी एक मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांना ताक तात्काळ दाखले देण्यात यावे याच्यासाठी एक उपसमिती निर्माण केली आणि ते उपसमितीचा फायदा या ठिकाणी आपल्या आरक्षणाला धोका त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की या ठिकाणी आपण एवढे जेवढे बसलोत, आपण आता या ठिकाणी आपल्या आरक्षणाचं संरक्षण झालं पाहिजे. त्यासाठी मी आदरणीय वाघमारे सर आणि आब्बाना आणि हाके सरांना अशी विनंती करणार आहे की आपण पुन्हा एकदा या मराठवाड्यामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये आठही जिल्ह्यामध्ये एक पदयात्रा काढावी, एक संघर्ष यात्रा काढावी आणि त्या ठिकाणी आपल्या ओबीसी बांधवांना कशा पद्धतीनं जागं करता येईल हे आपण पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण धोरण राबवलं पाहिजे. मित्रांनो, आपल्यामधले काही चेले चपाटे आहेत, विनाकारण दोन पैशाला बळी पडत त्या ठिकाणी त्या ठिकाणी मरोज काय मनोज जरांगे पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा देण्याचा उठसूट धंदा या ठिकाणी चालू केलेला आहे. आपल्या आजूबाजूच्या शेजारील जर कोणी असेल कार्यकर्ता तर आपण त्यांना समजूत घातली पाहिजे, अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण रोड मॅप ठरवा सर, आब्बा, आणि या ठिकाणी तुम्ही दोघं जणांनी हातामध्ये हात घालून या मराठवाड्यामध्ये या. आम्ही नांदेडकर असू, तिकडचे लातूर विभागाचे आमचे कार्यकर्ते असू, तुमचं सहर्ष स्वागत करून त्या ठिकाणी किमान पंचवीस पंचवीस हजारची सभासुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आम्ही आयोजित करू. आणि आपल्यामधला एकदा ओबीसीमधला जो एल्गार आहे आपण एकदा पुकारावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, आमच्यासोबत मराठा समाजाचे पक्षामध्ये काम करत असताना किंवा विरोधक आहेत ते आम्हाला म्हणतात आम्ही सगळ्याच पद्धतीचे ओबीसीचे गुण कुणब्याचे या ठिकाणी राजकारणामध्ये त्याचा वापर व्हावा यासाठी सगळे प्रमाणपत्र काढून ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपण एखादी कार्यकर्ता ओबीसीच्या विरुद्ध ओबीसी आपण लढतो, पण आपलं प्रतिनिधित्व त्या सभागृहामध्ये जात आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला सांगणार आहे, माझ्या इथलं एक उदाहरण सांगणार आहे तुम्हाला की त्याचं लोकप्रतिनिधी आपल्या समाजातला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय होतं, आमचे एक रामचंद्र राठोड म्हणून सभापती कंधारला होते आणि अनेक वर्षापासून त्यांनी सात साडेसात वर्ष त्या ठिकाणी कार्यकाळ भोगला. पण त्या ठिकाणी एक बचत भवन म्हण म्हणायचं एक सभागृह आहे, त्यांना जमलं नाही, कारण त्यांच्या सभागृहामध्ये सत्तेमध्ये मराठा समाजाची लोकं त्या ठिकाणी त्यांची अडवणूक करायची. पण जेव्हा मी पंचायत समितीला निवडून गेलो तर त्या ठिकाणी मी एकटा बंजारा समाजाचा असताना सुद्धा त्या ठिकाणी वसंतराव नाईक साहेबाचं नाव देण्याचं काम त्या सभागृहाला केलं. एवढा फायदा आपल्या ठिकाणी आहे. आपला शिक्षणाचा विषय आहे, आपला राजकीय विषय आहे, तरी आपण एकमेकामध्ये संभ्रम न करता एका एकदा एक एल्गार घेऊन आपण पुढे या. तुमच्यासाठी सगळे ओबीसीचे तरुण बांधव असतील, विद्यार्थी असतील, तुमच्या संघर्षामध्ये सामील होण्यासाठी तयार आहेत. सर्वांना विनंती करतो की बीड हे आपलं या ठिकाणी केंद्र आहे, या केंद्रापासून आपण तुम्ही दोघं नेतृत्वानी चर्चा करा, आम्हाला प्लॅन द्या, त्या प्लॅनप्रमाणे आपण येणाऱ्या काळामध्ये काम करूयात, अशाला अशी पद्धतीची सर्वांना एक विनंती करतो. आणि सगळ्यांना मी एक विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी आता जाग भीती नावाची एक भीती आहे सर्वांमध्ये. मी कॅमेऱ्याच्या समोर गेलो तर काय होते की उद्याच्या माझ्या राजकारणाचं काय होते की, ही एक भीती तुम्हा डोक्यातून काढून टाका. मी तुम्हाला सांगणार आहे, राजकारणाच्या विषयामध्ये एक सांगणार आहे, मराठा समाजाची एक फुल्ली सुद्धा ओबीसीच्या कार्यकर्त्याला यापुढं पडणार नाही. त्यामुळं अजिबात चिंता करू, आपलेच काही मतदान पडतील त्यांना, पण त्यांचे एक मतदान सुद्धा या ठिकाणी पडणार नाही. त्याच्यामुळं ती राजकीय भीती तुम्ही मनातून काढा आणि आपण एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करूया. असं नाही म्हणणार की फक्त तुम्ही लढाया करा, आम्ही कापडं सांभाळतो, असं नाही करणार. आपण सगळ्यांनी त्या लढाईमध्ये सामील व्हायचं आहे, अशी सगळ्यांना एकदा विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.